नमस्कार मंडळी, Kokanchi mansa या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, शिमगा उत्सव चालू आहे आणि आज आमच्या शिमग्याची जत्रा होती, शिमगा होता आणि शिमगा झाल्यानंतर पालखी सानेवर बसवली आणि पालखी सानेवर बसल्यानंतर तिच्यासमोर थाप मारली जाते. नमनाची थाप म्हणजे लाकडी पाच सोंगं दाखवावी लागतात. ती पाच सोंगं कशा पद्धतीने दाखवतात आणि ती पाच लाकडी सोंगं कोणती कोणती दाखवतात ते आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तर चला जाऊया आपण तिकडे, थाप मारायची तयारी चालू आहे, तर तिकडे जाऊन आपण थाप कशी मारली जाते ते बघूया.
माडाखाली देव येऊन बसला की तिथं जाप करतात मानकऱ्यांचे. ते जाप झाल्यानंतर देव उठून मुळवशीत जातो. मुळे मुळवशीतनं देव सानवर येतो. सानवरनं आल्यानंतर खेलं सगळे पोस्टावर जातात. तिथं धार सोडली जाते. धार सोडल्यानंतर पुन्हा सानवर येतात. सानवर आल्यानंतर देवाची थाप मारतात. देवाची थाप मारून लाकडी सोंग सगळी दाखवावी लागतात. लाकडी सोंग दाखवून झाल्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर देव शिंपण्याला निघतो.
दारी तुला तिथा, दारी तुला तिथा, राधा निघाला बा, राधा निघाला बा, पहिला पहिला जगतुनी, पहिला पहिला जगतुनी, तुम्ही लाल राजा पुत्र सकाळ तुळशी सूर्याद सूर्याद
ए गणपती. ए गणपती.
अहो गणपती आले, नाचून गेले, नटवारे बालरंग. अरे तो आहेस कोण, नाही कोण, गाव काय, ठाव काय, ठिकाण काय आहे का नाही?
अरे तो हायच कोण, नाव काय, गाव काय, ठिकाण काय, ऐको ना.
हो तसं ना, आम्ही तुमचं नाव विचारलं, मग इकडे येण्यास कारण?
हो कसं? हो आमचं नाव नटवा बॉय. आता कोण चिडलं?
चिडलं तरी कसा? मानटान
मान तान बसणं उठणं अठरा अधिकार आमचं.
हा मान टान घेणं देणं उठणं बसणं कैद करणं अठरा हजार तुमचे.
होय.
हो तो आपला मान घेऊन गेला गजवर गणपती.
कोण कसा का दिला कसा?
हो आपल्या मानाला हजर राहायचा,
अहो कोणीकडे म्हणून साधायचं?
ते काय सांगून सबब आहे काय? मग आता पुढे काय?
तो नाचन मी खेळन मी.
हा केला. हो गणपती आले, नाचून गेले, नटवारे बरे मालिये. हो गणपती आले, नाचून गेले, नटवारे बरे मालिये. आता काय असं काय इकडे दबकाव तिकडे दबकाव,
हो टाळा त्याने मृदुंगाचा एक मिनिट बसत नाही.
बसत नाही भे. आता बसला काय?
आता बसून घे.
घेतलास बसून?
होय.
आता पुढं
पुढं काय? नाचन मी, भांडण मी.
हा हो द्या. हो गणपती आले, नाचून गेले, नटवारे बरे मालिये. हो गणपती आले, नाचून गेले, नटवारे बरे मालिये. या आता मागे. उचलून घ्यावा, उचलून घ्यावा, उचलून घ्यावा, उचलून घ्यावा, उचलून घ्यावा, उचलून घ्यावा.
घोडा मिरवतोय.
यचिंत यचिंत कमलगा, यचिंत यचिंत कमलगा, दरी पाता टाकला राया, बरी पाता टाकला राया. पंडिता समुद्रामध्ये गायन करा वंकडा, समुद्रामध्ये गायन करा वंकडा. चंद्र पिता तुझा पडे पडे एक असगा, एक असगा लक्षी साधले बनवाचे शुद्धी, साधले बनवाचे शुद्धी. बनवाचा चिरगागारी, बनवाचा चिरगिर घाले उद्योग आली होय.
ये ये.
बोलते ऐका ऐका माझ्या बोलते, पाशाला कुठं ती होती गा, पाशाला कुठं ती होती गा. सारी गा समुद्र केतकी केतकी तुझे सर्वंती मरवंती, केतकी केतकी तुझे सर्वंती मरवंती. केतकी चा लगा, केतकी चा कदेगा, उभ्यान किनगा, उपान किनगा. गब्यावधी जन्मले इंद्रजी रंबा. तिने गामडिले कवडिया पचेते, तिने गामडिले कवडिया पचेते. कावे गाजाले चप्प, कावे गाजाले चप्प. बल्ला बल्ला रे इंग्रजी, बल्ला बल्ला रे इंग्रजी. नको जाऊ गाली कमले, नको जाऊ गाली कमले. पिकाची कमलामधी रे वाय सोमना, कमलामधी रे वाय. दाबनाचा केला रे, दाबनाचा केला रे. मुंगी नाही गा जाया, मुंगी नाही जाया तुम्हाला.
हा नाचवतोय. देव कुठं आहे आणि हा नाचवतोय बघ.
हात काढला नाही, हात काढला नाही.
हा दोन पोरांना चाललंय दुखतंय. काय
माझा पण फुटला यंदा फुटला. माझा पण यंदा फुटला. माझे चाल टोमॅटो उद्या उद्या होईल. उद्या उद्या पांढरा शर्ट घालायचा.
तर मंडळी, खेळ्यांची थाप मारून झाली आणि आता आरती घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे. सगळेजण आरतीमध्ये मनसोक्त नाचतायत, हे बघा. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.